तर फ्रेंड्स, पहाटे पाच वाजताच देवाच्या मूर्त्या मंदिरात आणल्या गेल्या, म्हणजे देवांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना झाली. तर एकवीस जोड्या पूजेला बसल्या होत्या, त्यात आम्हाला पण बसायच्या बसायची संधी आली असती, पण हे नव्हते, हे बाहेर कामाला गेले होते, त्यामुळे आम्हाला पूजेला नाही बसता आलं.
हर महादेव, हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तु.